मुरबाड तालुक्यातील म्हसा कर्जत रस्त्याची दुरावस्था झाली असून गेल्या 2 वर्षांपासून रस्ता खोदून ठेवल्याने वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हसा कर्जत रस्ता हा गेल्या 2 वर्षांपासून काम सुरू केले आहे. मात्र ठेकेदार यांच्या हलगर्जीपणामुळे म्हसापासून 1 किलोमीटर अंतरावर टेकडीवर रस्ता खोदून ठेवल्याने वाहन चालक यांना ओव्हरटेक करायला जागासुद्धा नाही. ओव्हरटेक करताना अनेक वेळा अपघात झाले असून हा रस्ता का अजूनपर्यंत पूर्ण करत नाहीत असा प्रश्न येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पडला आहे. हा रस्ता लवकरच पूर्ण करण्यात यावा अशी मागणी होत आहे. राजेश भांगे, मुरबाड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.